आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये चिपळून संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातील आमच्या पूर्व पूर्व विभागातील सर्वसाधारणत खेर्डी खोपळी आणि अलोरी जिल्हा परिषद गटांमध्ये या ठिकाणी जे उमेदवार आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती साठी जे उभे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तर त्या उमेदवारांचा जो प्रचार आतापर्यंत जो, आता जो, जो चालू झाला आणि आता जवळजवळ चालू आहे आ या परिस्थितीमध्ये त्या तिन्ही गटांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी माननीय आमदार शेखरजी निकम साहेब यांच्या माध्यमातून या तीन गटामध्ये खास करून जी कामं झालेली आहेत या कामांचा जन जनतेवर त्या ठिकाणी निश्चित स्वरूपाचा प्रभाव आहे त्याची त्या ठिकाणी प्रचार फेरीमध्ये आमचे जे उमेदवार फिरतात त्यांच्यासमोर खास करून आमदार महोदयांनी केलेल्या कामांचा उल्लेख होतो त्या कामांच्या माध्यमातून असलेली जी जनता आहे ती त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये निश्चित स्वरूपात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभी राहिलेली आहे राहणार आहे आणि त्यासाठी खास करून आज माननीय आपले उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे लाडके नेते आणि संपूर्ण देशभरामध्ये ज्यांची ख्याती आहे असे स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातनं देखील या मतदार संघामध्ये ग्रॅव्हिटीचं पाणी त्या ठिकाणी जे आणलं गेलं त्या ग्रॅव्हिटीच्या पाण्याचा प्रभाव देखील तिथल्या असलेल्या मतदारांच्या वरती निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी फिरणाऱ्या उमेदवारांना आढळून येत येतोय आणि संभाव्य परिस्थितीमध्ये आज अजितदादा जे आपल्यातून निघून गेलेले आहेत ती मतदारांना त्या संदर्भातली निश्चित स्वरूपामध्ये म्हणजे दुःख अनावर जरी झालेलं असलं तरी त्या दुःखामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभं राहून त्या ठिकाणी भरघोस मतानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे संकेत त्या ठिकाणी आम्हाला मिळत आहेत आम्ही फिरतोय आम्ही प्रत्येक ठिकाणी माननीय आमदार महोदयांनी जी पुराहानीमध्ये गेल्या पुराहणीमध्ये जे छोटे मोठे साखं असतील पूल असतील हे त्या ठिकाणी जे वाहून गेले त्या वाहून गेलेल्या पुलांची उभारणी नदी ताबडतोब पातळीवर माननीय आमदार शेखरजी निकम यांच्या माध्यमातून अजितदादा साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जनतेसमोर ती कामं झालेली आहेत आणि म्हणून या झालेल्या कामाच्या माध्यमातून संभाव्य होणारी जी विकासाची कामं आहेत त्या संदर्भात देखील जनतेला आत्मविश्वास आहे की कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमची काम निश्चित स्वरूपात विकासाची काम करून देईल ही आम्ही ही खात्री जनतेला जशी आहे तशी आम्ही देण्याचं काम आमचे उमेदवार पंचायत समितीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही मंडळी जी, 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 जी फिरणारी आहोत माननीय शेखरजी निकम साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी फिरणारी मंडळी आहोत ही देखील आम्ही त्या ठिकाणी संपूर्ण जनतेला आवाहन करून सांगतो की तुम्ही येत्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हा समोरचं बटन दाबून अधिकाधिक मतदान करून आम्हाला त्या ठिकाणी विजयी करा त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विजयी केल्यानंतर विकास कामांमध्ये निश्चित स्वरूपात राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या पार्टीशी सातत्याने उभा राहील